नमस्कार, arogyamantra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या शरीरातील एका महत्त्वाच्या घटकाविषयी बोलणार आहोत, कोलेस्टेरॉल, कोलेस्ट्रॉल. कोलेस्टेरॉल हा शब्द ऐकल्यावर अनेकांना भीती वाटते, पण कोलेस्टेरॉल नेहमीच वाईट नसते. निरोगी पेशी तयार करण्यासाठी ते आपल्या शरीराला आवश्यक असते. महत्त्वाचे म्हणजे कोणते कोलेस्टेरॉल चांगले आणि कोणते वाईट आहे हे समजून घेणे. कोलेस्टेरॉल रक्तामध्ये लिपोप्रोटीन्स लिपोप्रोटीन्स नावाच्या कणांद्वारे फिरते. या लिपोप्रोटीन्सचे मुख्य प्रकार आहेत एल डी एल, याला वाईट कोलेस्टेरॉल, बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतात. हे वाईट का आहे? एल डी एल कोलेस्टेरॉल यकृतापासून शरीरातील पेशींपर्यंत कोलेस्टेरॉल घेऊन जाते. जर एल डी एलचे प्रमाण जास्त झाले तर हे अतिरिक्त कोलेस्टेरॉल रक्तवाहिन्यांच्या, धमन्यांच्या भिंतींवर जमा होऊ लागते. यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि कडक होतात, ज्याला एथेरोस्क्लेरोसिस ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणतात. यामुळे रक्ताचा प्रवाह कमी होतो, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका, हार्ट अटॅक किंवा स्ट्रोक स्ट्रोक येण्याचा धोका वाढतो. एच डी एल, याला चांगले कोलेस्टेरॉल, गुड कोलेस्ट्रॉल म्हणतात. हे चांगले का आहे? एच डी एल कोलेस्टेरॉल एक सुपरहिरो सारखे काम करते. ते शरीरातील अतिरिक्त कोलेस्टेरॉल, विशेषतः रक्तवाहिन्यांच्या भिंतींवर जमा झालेले एल डी एल कोलेस्टेरॉल गोळा करते आणि ते परत यकृताकडे घेऊन जाते. यकृत मग ते कोलेस्टेरॉल शरीरातून बाहेर काढते. यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. एच डी एलची पातळी जितकी जास्त, तितके हृदयाचे आरोग्य चांगले. ट्रायग्लायसराइड्स हे कोलेस्टेरॉल नसून रक्तातील एक प्रकारचे फॅट्स, चरबी आहेत. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त कॅलरीज खाता, तेव्हा शरीर त्या अतिरिक्त कॅलरीजचे ट्रायग्लायसराइड्समध्ये रूपांतर करते आणि त्यांना चरबीच्या पेशींमध्ये साठवते. हे वाईट का आहे? ट्रायग्लायसराइड्सची पातळी वाढल्यास आणि सोबत एल डी एल कोलेस्टेरॉल जास्त किंवा एच डी एल कोलेस्टेरॉल कमी असल्यास हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. हे तुमच्या रक्तातील सर्व प्रकारच्या कोलेस्टेरॉलची एकूण बेरीज असते, वीस टक्के ट्रायग्लायसराइड्स. खालील पातळी सामान्यतः निरोगी मानल्या जातात.
तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुमच्यासाठी योग्य लक्ष्य जाणून घेणे महत्त्वाचे आहे, कारण वय, लिंग आणि इतर आरोग्य समस्यांवरून यात फरक असू शकतो. एकूण कोलेस्टेरॉल, टोटल कोलेस्ट्रॉल दोनशे एम जी डी एल पेक्षा कमी, उत्तम, दोनशे ते दोनशे एकोणचाळीस M G D L, borderline, दोनशे चाळीस एम जी डी एल किंवा त्याहून अधिक, उच्च. L D L cholesterol cholesterol शंभर एम जी डी एल पेक्षा कमी, उत्तम, शंभर ते एकशे एकोणतीस एम जी डी एल, जवळपास उत्तम, एकशे तीस ते एकशे एकोणसाठ M G D L, borderline उच्च, एकशे साठ ते एकशे एकोणनव्वद एम जी डी एल, उच्च, एकशे नव्वद एम जी डी एल किंवा त्याहून अधिक, खूप उच्च. जर तुम्हाला हृदयविकार किंवा इतर गंभीर धोका असेल तर डॉक्टर सत्तर एम जी डी एल पेक्षा कमी ठेवण्याचा सल्ला देऊ शकतात. H D L cholesterol cholesterol साठ एम जी डी एल किंवा त्याहून अधिक, हृदयासाठी संरक्षक, चाळीस ते एकोणसाठ एम जी डी एल, ठीक आहे, चाळीस एम जी डी एल पेक्षा कमी, पुरुषांसाठी किंवा पन्नास एम जी डी एल पेक्षा कमी, महिलांसाठी, कमी आणि हृदयविकाराचा धोका वाढवणारे ट्रायग्लायसराइड्स ट्रायग्लिसराइड्स एकशे पन्नास एम जी डी एल पेक्षा कमी, सामान्य, एकशे पन्नास ते एकशे नव्याण्णव M G D L, borderline उच्च, दोनशे ते चारशे नव्याण्णव एम जी डी एल, उच्च, पाचशे एम जी डी एल किंवा त्याहून अधिक, खूप उच्च. संतुलित आहार. ट्रान्स फॅट्स ट्रान्स फॅट्स आणि सॅच्युरेटेड फॅट्स सॅच्युरेटेड फॅट्स असलेले पदार्थ, उदा. तळलेले पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ, रेड मीट, पूर्ण फॅट असलेले दुग्धजन्य पदार्थ कमी खा. ओट्स, डाळी, फळे, भाज्या आणि ओमेगा तीन फॅटी ॲसिडस जसे की मासे, अळशी यांचा आहारात समावेश करा. दररोज किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे व्यायाम करा. आपले वजन नियंत्रणात ठेवा. धूम्रपान एच डी एल कमी करते आणि रक्तवाहिन्यांचे नुकसान करते. आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नियमितपणे कोलेस्टेरॉलची तपासणी करून घ्या. लक्षात ठेवा, कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवणे हे तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणतीही शंका असल्यास किंवा तुम्हाला तुमच्या कोलेस्टेरॉलच्या पातळीबद्दल चिंता असल्यास तुमच्या डॉक्टरांशी नक्की संपर्क साधा. अशाच आरोग्यदायी आणि माहितीपूर्ण टिप्ससाठी arogyamantra चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा.